badlapur मध्ये JNPT-Vadodara या महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कामासाठी बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीत मातीचा भराव टाकण्यात आलाय. त्यामुळे उल्हास नदीच्या प्रवाहात अडथळा येऊन चामटोली आणि इतर गावांना या भरावामुळे उद्भवणाऱ्या संभाव्य पूरस्थितीचा धोका अधिक वाढलाय. दरवर्षी पावसाळ्यात चामटोली गाव तसेच महामार्ग आणि रेल्वे मार्गाला पुराचा धोका असतो. 2019 साली रेल्वे मार्ग उल्हास नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे पाण्याखाली आला होता. त्यामुळे प्रशासनाने संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन पावसाळ्यापूर्वीच हा मातीचा भराव काढून नदीचा प्रवाह मोकळा करावा अशी मागणी चामटोली आणि इतर गावातील गावकरी करतायत. तर उल्हास नदीत टाकलेल्या मातीच्या भरावाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दर्शन सोनवणे यांनी.
सध्या मुंबई वडोदरा महामार्गाचं काम सुरू आहे आणि हा महामार्ग बदलापूरच्या चामटोली गावातून जातो आणि हा चामटोली गावातूनच आपल्या उल्हास नदी देखील वाहते आणि या उल्हास नदीचा प्रवाह विकास कामासाठी म्हणजे त्या रस्त्याच्या महामार्गाच्या कामासाठी उल्हास नदीच्या पात्रामध्ये मातीचा भराव टाकण्यात आला आहे. या मातीच्या भरावामुळे आता पुन्हा बदलापूरला जो पुराचा इतिहास आहे त्याच्यामध्ये आता पुन्हा या नदीला पूर येऊन बदलापुरात पाणी शिरतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे इथल्या गावकऱ्यांची आता मागणी आहे की हा भराव जो टाकलाय तो लवकरात लवकर काढण्यात यावा, कारण दरवर्षी बदलापुरामध्ये पूर येण्याची संभावना असते. त्यामुळे अनेक वेळा बदलापुरात पूर आलेला असताना देखील आता पुन्हा या विकास कामासाठी म्हणजे हा जो मुंबई वडोदरा महामार्ग जाणार आहे त्याच्या कामासाठी 80% हा भराव टाकल्यामुळे आता पुराचा धोका आणखीनच वाढलाय. प्रशासनाने हा भराव लवकरात लवकर काढून टाकावा अशी इथल्या गावकऱ्यांची मागणी आहे. दर्शन सोनवणे, Ekmat news, Badlapur.